निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा. उकार जीवन वर्ण राक्षसी चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा विचपदी थारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया दावडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जवने पुशिले स्वामी कहाहे अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी म्हणीचे सर्व समर्था विनवू किती भव हया रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय आत्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनरहर्ता. मदन मनोहर ध्यान दिगंबर स्वामी मम चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माथा.
जय
अनसूयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम
पाठविले अगणित
अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती अवतारा.
जय
अनसूयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता.
मूढमती हती पतित दीन परी आलो
शरण तुला.
कृपामृते निज स्वरूपे रममुनी उदरी दासाला. जय
अनसूयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडले आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाहता तुझे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साही वाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न होसे निदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहर कल्याण झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ जय दत्त गुरुदेव दत्त
समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. उदयोस्तु.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. झालेली सर्व सेवा श्रीपाद श्री चरण अर्पणमस्तू. स्वामी समर्थ चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ. तीर्थ दे वर्षा सगळ्यांना आणि हे दे प्रसाद.
जातोस ना देवापाशी पाया पडायला.
नमस्कार माझ्याबरोबर कसं दे.
लवकर आवरून आलासा की
नमस्कार कर.
हे घ्या तुम्ही, प्रसाद द्या सगळ्यांना. तिला तीर्थ द्यायला लागलं.
बायका दोन दोन बायका.
हे एक एक आणि लागल्यानंतर एखादा असतो.
भानगड काय? भानगड काय?
हा घाला की.
कोण नाही म्हणाय येणार नाही. घर बांधायचं
या आणि ते आम्हाला पण द्या.
सगळ्यांना. इकडे.
आपके नाही मावशी.
लाडूचं पॅकेट आहे अजून ताई.
हाय हाय देतो, आणतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
आ कर, खाऊ दे आ कर.
वर्षा
हा ठीक आहे.
जरा पाजवा.
हा.
ए ती हिचं नाव काय मला आठवेना. बारकी काय
भार्गवी बोलायला.
भार्गवी.
इकडे इकडे
ये जाऊया ये.
खात खात ये, चालतंय.
ये.
आता जायचं.
काय करायचं?
असं तिला सांगतो, ती तिचंच काम आहे ती. इथं धरून राहा फक्त, दर्शन घ्यायला सगळे इथं
सरिता प्रसाद किती?
थांबा, पॅकेट हे झाले, आणा लागले, थांबा.
असंच धरून राहा. आलो दोन मिनिट.
अगं जरा दे, एवढं बरं काय करायचं उगाच.
नाही नाही, हाय, नको तुम्ही खावा. आपला प्रसाद दुसऱ्याला द्यायचा नसतो.
द्यायला नसते, आपल्या आपलं खायचं असते.
आपला प्रसाद आपणच खायचा, कुणाला द्यायचं नाही. आपल्या घरच्या व्यक्तींच्या आपल्याच घरात द्यायचा आपण, बाहेर कुणाला द्यायचं नाही.
होय, एवढं असलं तरी पण आपणच खायचं.
प्रसाद आपला कुणाला वाटायचा नाही ना.
हे
घ्यावं ते.
अहो दिली की, मिळाली की ते.
कोण राहिलं? असू दे, घ्या की. आलो आलो
आई कुठे गेली?
जरा आलो, थांब. काय ऐकू येते मला. कोण राहिलं?
आया कुठे गेली म्हणा?
काय राहिलं?
अरे बापरे, उठायचं काय बरं मग?
तुझी पुस्तकं आणालीस?
इथंच ठेवून जाते.
इथंच ठेवून जाते तर.
ते इथंच ठेवून जाते.
पाऊस दिवस आला की अवघड पडतोय
आ मला मी
होय, बरोबर आहे.
माझं म्हणून.
झोप.
मला एक द्या
राखी.
पोरं कुठं आणलंय तो?
पोरगं ग.
पोरग्याला घरात ठेवले, त्याला घेऊन आलं मला अजून.
ते नाही.
मग पिंटूला सोडायला लावायचं का?
वाचू बी देणार नाही.
सवड नाही, रानात जात्यात.
आता इथंच येतोय ना इकडं तिकडं.
चालू करा तुम्ही.
ए, हे तर का.
मी मधनं जॉईन होतो काय, येऊन आवरून येतो लगेच.
अगं हे बंद करू दे की.
मत बघू काय. हा
मला द्या प्रसाद, मला दे.
बंद कर.
काय तुझं काय कळणार नाही. पोती पण आणलो नाही.
बस, नंतर करायला येते. घरातलं काय आज उद्या करायला येते.
ती पोती आणलो नाही मी.
आज जा.
असं ना बस.
ते पिशवी आण मला.
मग वाचणार कशी मी?
वाचते कशाला, बस.
देतो की थांब. तुला देणार आहे की पिल्लू?
जवळ
आणायच नाही.
मी आज वाचायला बसणार नव्हतो, कारण सगळं काम कसं शर्वरी साडी वगैरे नेसून.
नाव काय?
शाश्वत. झालं एक
वा वा.
बस की तू आणायलीस.
तास आहे. त्याचं खाली डब्बा पडले ते ग.
मी घेऊन येतो.
आ.
माऊ आहे माऊ.
आ.
आ.
हो ताई, तुमचा फोन
नंदा बेका घेता का ते जळते.
ऐकलीस तर तीन अध्याय ऐकून.
आजी जर खाऊ दे की, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
वेळ द्या की हातातला.
पहिले तीन ऐकूया आणि मग
ओ पूनम ताई, अध्याय मी स्टार्टिंग करतो, तीन करतो आणि मग जातो.
हा हा,
जा के जा.
बघू पुढचं पुढं बसतो तर पहिला.
असं जायचं नसते मधनं. नाही नाही, मधनं जायचं नसते.
मधनं जायला नसतंय का?
होय ना.
बसायचं तर पूर्ण बसायचं, पूर्ण बसायचं.
नाही बसत नाही मग.
मग एक काम करा सरळ, एक असं हे घ्या, सिद्धमंगल घ्या सगळेजण एक, आणि मग हे करूया, मग अध्याय चालू करूया. तुम्ही सिद्धमंगल घेऊन द्या, हे घेऊन द्यात की एकदा घेऊ द्या,
त्या सिद्धमंगलचं कार्ड
अगं
कारण ते अर्धवट सोडून उठणार त्यांनी, म्हणून म्हटलं सिद्धमंगल घेऊन द्या सरळ, अर्धवट नको.
चालतंय की. कार्ड कुठं आहे? मी मोबाईल आणाय नाही ग आज.
मोबाईलला पाठवले कार्ड, ह्यांच्या पुस्तकातच गेले कार्ड.
ते पोरगीला घेऊन आली तुझा मोबाईल आहे की?
भार्गवी घेऊन आली.
ते रोज घेऊन यायचं हो,
मी किती वेळा म्हणायचे?
एकदा म्हणा की हे जरा.
एकदाच म्हणायचं आणि काय पाच वेळा म्हणायचं.
झाल्यावर आम्ही रिटर्न देतो तुम्हाला कार्ड.
हम्म, हे धर.
लाडू खाऊ गेला. लाडू घेऊन जाईल.
<laughs>
स्वामींच्या
देतो देतो, माझ्याकडे नाही आहेत का जास्त. तिथंच ठेवा, म्हणजे सगळ्यांना वाचायला येते अकरा दिवस.
ठसका येतोय. हे करून मला काय ठसका
तिथंच ठेवायचं ते. हा,
हे धूप टाइम घ्यायचं नाही, ठसका येतो ते झालंय.
त्याचाच आला. मग वाचताना ठसकायला यायला काल मला.
ते ओळखलं
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
लय चांगलं.
श्री मदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापणाचार्यच्युत श्री चरणा,
जय विजयी भव.
दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सावित्री काटक चयन पुण्यफला भारद्वाज ऋषी गोत्र संभवा, जय विजयी दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. दौचौपाती देव लक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरणा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्री न श्री विजयी भव. पुण्यरूपिणी राजमांबा सुतगर्भ पुण्यफल संजाता. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सुमती नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपादा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पिटिकापूर नित्य विहारा मधुमती दत्ता मंगलरूपा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता चालू करूया आपण.